एक बरोबर लावा की कुस्ती. अल्पी आले का? गेली, ते पण गेली. चला, कैलासपुरी यांची कन्या पूजा आखाड्यामध्ये बघा. कुस्ती लागते. ईश्वर वाघमारे हात वर करा. अरे थांब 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 थांब, त्यांची ओळख तरी होते लोकांना. ईश्वर वाघमारे बाबुर्डीचा पैलवान आणि चेतन आहिरे सारोळा सोमवंशीचा. ही कुस्ती गावचा इनाम सात हजार रुपये. पंधरा नंबरची कुस्ती पोस्टवरची. आणि पंच
चालू कुस्तीला देवांश उद्योग समूह शंभर रुपये, आतिश साबळे शंभर रुपये, सुंदर काकडे शंभर रुपये, प्रकाश गुंडे दोनशे रुपये, सुनील दिवटे शंभर रुपये, गोकुळ काका पाचशे रुपये, माजी सरपंच रमेश गवळे पाचशे रुपये. गावचा इनाम पंधरा हजार रुपये तुझे, पंधरा हजार रुपये.
रोखटोक विषय डोक्याला सीना. उत्कर्ष कर्डिले आला का? पारस बिडकर, पारस बिडकर गैरहजर आहे. सरपंच याला जोड बोला. पारस बिडकर गैरहजर आहे. ईश उत्कर्ष, हा उत्कर्ष बरोबर कोणी कुस्ती करणार असेल तर आखाड्यात या. पारस जाधव सरांच्या हाताला लागलेले त्याच्या. आणि कब्जा घेतलेला इकडं ईश्वर वाघमारेना गावच्या पहिल्यांदा. संधी डोंगरे आलेला. अतुल पोटे, अतुल पोटे आलेला. चला कुस्ती करा. वाघमारे पहलवान. नाव सांग तुझं. प्रवीण चौगुले. चड्डी लगेच करून प्रवीण लगेच त्याची कुस्ती लगेच लगेच जा. प्रवीण चौगुले पाच मिनिटात चड्डी लगेच करून या.
शबास. कुस्ती करा वाघमारे pehalwan. अख्ख्या गावाचं लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं या पैलवानांच्या रूपानं साक्षात बजरंगबली मैदानाला उपस्थित आहे का त्याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. जिथं जिथं कुस्ती तिथं तिथं बजरंगबली उपस्थित असतो. जिथं जिथं रामायण तिथं तिथं बजरंगबली उपस्थित असतो. शरण शरण जी हनुमंता तुझा आलेशी रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा व्यासपटा. शूर आणि वीर स्वामी काजी सादर तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा. सर्वांनी एकदा हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. जय जय.